अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं मनापासून माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. आता नवीन वर्षातील पहिली अमावस्या येत आहे. अमावस्येला आपण थोडक्यात काय, अमावस्येला आपण उतारे करत असतो. उतारा करतो म्हणजे काय करतो, आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी उपाय करतो. जी आपली निगेटिव्हिटी आहे, साडेसाती आहे, दरिद्री आहे, ती आपल्याला काढायची आहे. त्यासाठी तुम्ही लिंबू 7 वेळा घरावरून किंवा ज्या व्यक्तीवर बाधा झालेली आहे त्या व्यक्तीवरून 7 वेळा अँटी क्लॉकवाईज फिरवून तुम्ही तिन्हीसांच्या वेळेस बाहेर टाकू शकता. पण ह्या उतार्यापेक्षा खूप खूप प्रभावी सेवा म्हणजेच कर्पूर होमची सेवा. तुम्हाला मी सांगते, जर घरात कटकटी होत असतील, कोणाशी कोणाचं पटत नसेल, नकारात्मक विचार खूप येत असतील, दरिद्री खूप असेल, पैसा टिकतच नसेल, खूप निगेटिव्हिटी आहे, तर ह्यावरती सगळ्यात प्रभावी म्हणजेच कर्पूर होमची सेवा. ही सेवा केंद्रातीलच सेवा आहे. स्वामी समर्थांच्या केंद्रातील अतिशय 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 प्रभावी सेवा आहे. ज्या ज्या घरात कर्पूर होम केलेला आहे, ज्या ज्या घरात कर्पूर होम चालू आहे त्या घरात कधीही भांडणं होत नाही, कधी कटकटी होत नाही, नकारात्मकता येत नाही, कधी संकट, दुःख, दारिद्र्य होत नाही, मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, वाईट बाधा होत नाही. हे शाश्वत सत्य आहे. आता जाणून घेऊया तो कर्पूर होम करायचा तरी कसा, त्याच्याबद्दल आपण आता ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात आधी आपण अमावस्येच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच परान्न वर्ज्य करायचं असतं. कितीही जिवलग, कितीही जवळची व्यक्ती असो किंवा माहेरची असो, काका मावशी सगळेजण जवळचे कितीही असतील तरी परान्न वर्ज्य करावे. कितीही जवळची व्यक्ती असेल तरीही अमावस्येच्या दिवशी कटाक्षानं परान्न टाळावा. महिलांनो, आपण महिनाभर किती पाठ करत असतो, कुलदेवतेची सेवा करत असतो, महाराजांची सेवा करत असतो आणि त्या दिवशी अमावस्येच्या दिवशी कोणीतरी काहीतरी आणून देतं आणि ते आपण खातो, तेव्हा त्या सेवेचं सगळं पुण्य ते त्या व्यक्तीला मिळत असतं. गुरुचरित्रातील 36व्या अध्यायामध्ये देखील सांगितलेलं आहे की परान्न अमावस्येच्या दिवशी परान्न वर्ज्य करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी जो कोणी परान्न खातो त्याच्या घरातील सगळ्या सेवा, सगळे उपाय वाया जातात. आता हा कर्पूर होम कसा करायचा याबद्दल सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. कर्पूर होम हे अमावस्येच्या दिवशी सुरू करायचा असतो. पण अमावस्या कधी आहे? अमावस्या ही 28 जानेवारी 2025 संध्याकाळी 7:36 मंगळवारी लागणार आहे आणि बुधवारी सायंकाळी 6:05 संपणार आहे.
त्यामुळे तुम्ही या दिवशी तिन्ही सांजच्या वेळेस पहिल्या दिवशी सुद्धा करू शकता. 28 तारखेला तुम्ही कर्पूर होम करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी 29 जानेवारी 2025ला 6च्या आधी देखील तिन्ही सांजच्या वेळेस करू शकता. कर्पूर होम हा तिन्ही सांजच्या वेळेसच करायचा आहे. कर्पूर होम करत असताना आज एक जी टायमिंग ठेवलेली असते त्याच टायमिंगला शक्यतो करायचे आहे. आज सकाळी केली, उद्या दुपारी केली, परवा दिवशी संध्याकाळी असं करायचं नाही. रात्री करा, तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा करा, पण एकच टायमिंग ठेवा. थोडंफार टायमिंग मागं पुढं झालं तरी चालेल, पण या सेवेत सातत्य असणं फार गरजेचं आहे. कर्पूर होम ह्या तिन्ही सांजच्या वेळेस खूप प्रभावी असतो, त्याच्यामुळे तिन्ही सांजच्या वेळेसच कर्पूर होम करावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्पूर होम किती दिवस करायचा. कर्पूर होम हा अमावस्या ते अमावस्या करायचा असतो. या अमावस्येला चालू केला तर पुढच्या अमावस्येला तो संपवायचा असतो. कर्पूर होम करण्यासाठी खूप काही साहित्य असं लागत नाही. एक नारळ आणि भीमसेनी कापूर इतकंच लागतं. कर्पूर होम करण्यासाठी एक नारळ संपूर्ण सोललेला असावा, थोडा शेंडा ठेवावा. देवासमोर देवाऱ्यासमोर एक ताट घ्यायचं, ताट ठेवायचं, त्यावरती नारळ ठेवायचा, नारळाचा शेंडा हा देवाकडे ठेवायचा आणि आपल्याला याच्यावरती कापूर जाळायचा आहे. कापूर किती जाळायचा? त्या नारळावर 7 कापराच्या वड्या ठेवून जाळायच्या आहेत. त्या जळत असताना 108 वेळा श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. त्याचबरोबर गायत्री मंत्राचा देखील जप करायचा आहे. ज्यांना फक्त स्वामी समर्थ मंत्राचा जप करणं शक्य आहे त्यांनी स्वामी समर्थ मंत्राचा जप करू शकता किंवा ज्यांना दोन्ही करायचं शक्य आहे त्यांनी दोन्हीही करू शकता. त्या दिवशी ही सेवा करायची आहे. आता अमावस्येला सुरुवात करायची आहे आणि येणाऱ्या अमावस्येपर्यंत रोज ही सेवा कर्पूर होमची सेवा करायची आहे. दिवसातून एकदाच ही सेवा करायची आहे. तुम्हाला ही सेवा रोज करायची आहे. आपण कर्पूर होमला ज्या अमावस्येला सुरुवात करतो त्या अमावस्येला जो नारळ घेतलेला आहे तोच नारळ कंटिन्यू ठेवायचा आहे, तोच नारळ वापरायचा आहे. मग नारळ बदलायची गरज नाही. समजा तुमच्या नारळाला तडा गेला, चिरलं तर तो नारळ विसर्जित करायचा आहे आणि दुसरा नवीन नारळ आणून त्याच्यावरती ती सेवा कंटिन्यू करायची आहे. जर तुमचा नारळ तसाच राहिला, त्याला तडा वगैरे गेला नाही, संपूर्ण अमावस्या ते अमावस्या सेवा झाल्यानंतरही तुमच्या नारळाला जर तडा गेला नाही तर त्याचं काय करायचं? दुसऱ्या दिवशी तो नारळ फोडायचा आणि त्याचा प्रसाद करायचा आणि तो नारळचा प्रसाद आपल्या घरातल्याच व्यक्तींनी खायचा आहे.
बाकीच्या कोणालाही, नंदेला सुद्धाही द्यायचं नाही, नंदेला, चुलत भावाला वगैरे. कर्पूर होम कसा करायचा हे मी पुन्हा एकदा सांगते. एक नारळ घ्यायचा, त्याच्यावरची साल सोलायची, त्याच्यावरती 7 कापराच्या वड्या ठेवायचा, देवघरासमोर बसायचं, एक देवघरासमोर एक ताट ठेवायचं, त्याच्यावरती हा नारळ आणि त्याच्यावरती कापूर ठेवायचा आणि तो प्रज्वलित करायचा. तो प्रज्वलित करत असताना श्री स्वामी समर्थांची एक माळ आणि गायत्री मंत्राची एक माळ करायची. तो प्रज्वलित असताना तो कापूर विझवायचा नाही, तो तसाच ठेवायचा आहे. तो नारळ तिथे तसाच ठेवायचा आहे. जेव्हा तो कापूर विझेल तेव्हा तो बाजूला काढून ठेवायचा आहे. ही सेवा गुपचूप करायची आहे आणि ही सेवा अमावस्या ते अमावस्या करायची आहे. यामध्ये जर नारळाला तडा गेला तर तो नारळ बदलायचा आहे, नसेल तर तो नारळ तसाच कंटिन्यू करायचा आहे. मासिक धर्म असेल तर सेवा स्किप करायची आहे आणि पुढे कंटिन्यू करायची आहे. जर सुतक आलं, विटाळ आलं तर तो नारळ विसर्जित करायचा. डिलिव्हरी वगैरे झाली तर तो नारळ विसर्जित करायचा. सुशुद्धी झाल्यानंतर पुढच्या अमावस्येपासून नवीन नारळावरती नवीन पुन्हा पुन्हा परत सेवा सुरू करायची आहे. कधी कधी असं होतं की 2-3 वेळा नारळाला तडा जाऊ शकतो. सायंटिफिकली सांगते, नारळावरती अग्नी प्रज्वलित झाल्यावर अग्नितत्व उत्सर्जित होतं, त्यामुळे नारळाला स्वाभाविक तडा जातो. त्यामुळे घाबरून जायचं नाही, मनात कोणतीही शंका घ्यायची नाही. मनात कोणतीही शंका न घेता हा कर्पूर होम करा. तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, तुमचे सगळे अडथळे दूर होतात. हा उपाय करून बघा आणि कमेंटमध्ये अनुभव शेअर करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथेच थांबते.